नमस्कार मित्रांनो, आपण इथं तुगावमध्ये एका काकांना औषध दिलं होतं, तर त्यांना काय त्रास होता काय नाही ते आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात. तुमचं नाव सांगा.
किसन नरहरी शेंद्रे.
गाव?
तुगाव.
तालुका, जिल्हा?
धाराशिव.
बरं, तुम्हाला काय त्रास होता?
मला गुडघ्याचा त्रास होता, मांडी घालता येत नव्हती, चालता येत नव्हतं.
चालता बी येत नव्हतं जास्त?
नाही, चालता बी येत.
मांडे घालता येत नव्हते?
मांडी घालता येत नाही, पाय लांबून जेवत होतो मी.
म्हणजे जेवायला सध्या जेवायचं म्हणलं तर तुम्ही पाय लांबून जेवत होता.
जेवत होतो.
आता तुम्हाला मांडी हे घालून बसता येते. दाखवतात का एकदा मांडी घालून?
हो.
तुम्ही औषध किती दिवसात चालू केले?
औषध तरी तुमचं कंटिन्यू खाल्लेलं नाही, एक 6 वेळेस खाल्लंय.
त्यावेळेस चालू आहे.
हा.
आता इथून पुढे घेणार का, काय करणार?
घेणार घेणार. रिझल्ट मला 99% रिझल्ट मला आलाय.
बरोबर.
हा, मी घेणार. मला मांडी घालायत नव्हती, जेवायचं म्हणलं की पाय लांबावं लागत होतं दोन्ही.
वजन उचलायचं होतं का?
नाही नाही, वजन उचलायचं.
काल तर तुम्ही लय मोठे वज उचललं म्हणा.
काल 40 किलोचं 10 कट्ट उचलले आणि घरात नेऊन टाकले तर.
तरी बी तुमचं कुठं काय दुखलं नाही?
काय नाही, काय नाही.
जास्त लांब चालू बी शकत नव्हता तुम्ही ना?
1 किलोमीटर जास्तीत जास्त एवढं सुद्धा जाऊन माघारी येणार नव्हतं मला.
बरं बरं, आता का आपलं औषध घेतल्यापासून किती चालला?
2 किलोमीटर मी चालत जाऊन माघारी आलं तर काय नाही.
बरं, आता तुम्ही आता एकतर लोकांना काय सांगता या औषधाबद्दल?
मला फरक पडलाय, तुम्ही बी घ्या, तुमचं बी नीट होईल.
औषध चांगलं.
ही संदेश मी देईन लोकांना.
चांगलं औषध चांगलं.
औषध चांगला, नंबर 1, 100% रिझल्टचं औषध आहे.
तुम्ही समाधानी आहात?
असा मी समाधान, 100% समाधानी आहे.
कोणतं औषध घेतलं होतं?
हा, नंबर 1 रिझल्ट.
तर तुमच्याकडे असे पेशंट असतील तर कोणी सांगा तुम्ही बाकीच्यांना पण.
मी सांगतो, 100% मला पडलाय, तुम्ही घेऊन बघा.
तर मित्रांनो, असे जर तुमच्याकडे तुमच्या नातेवाईकामध्ये कुठे जर असे पेशंट असतील, मान, पाठ, कंबरदुखी, तर पॅरालिसिस, BP, sugar, मुतखडा, मुळव्याध, तर तुम्ही नक्कीच आमच्याशी संपर्क करा. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.